नमस्कार. पार्थ पवारांना Clean Chit मिळाली अशी बातमी आज सगळ्या माध्यमांनी चालवली. मला माध्यमांना पहिला प्रश्न विचारायचा आहे की ही बातमी किंवा हा अहवाल तुमच्यापर्यंत आला होता का आणि तो येण्याआधी तुम्ही ही बातमी कशी चालवली? कारण हा अहवाल अजून आलेलाच नाही. मी पूर्ण माहिती घेतली आहे, अजून हा अहवाल रिलीज झालेला नाही. त्याची इनफॅक्ट शेवटची बैठक सुद्धा अजून बाकी आहे अशी माहिती मला आता त्या विभागाकडनं मिळतीये. तर प्रत्येक माध्यमांनी आज बातमी चालवून टाकली की पार्थ पवारला Clean Chit, तर ही कुठचीही Clean Chit पार्थ पवारला मिळालेली नाही. दुसरं म्हणजे मागे जी चार्जशीट फाईल झाली होती पोलीस डिपार्टमेंटकडनं, कारण दोन एफ आय आर आहेत या प्रकरणात, एक बावधनला आहे आणि एक खडकला आहे. तर बावधनच्या एफ आय आर मध्ये, खडकच्या एफ I R मध्ये जी चार्जशीट झाली होती त्या दोन्ही एफ I R मध्ये पार्थ पवारचं नाव पहिल्या दिवशीपासून नाहीये. म्हणून तर आमचा खरा लढा होता की त्याचं नाव एफ I R मध्ये का नाही, आणि जर एफ I R मध्ये त्याचं नाव नाहीये तर चार्जशीट मध्ये नाव येण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आम्ही हा प्रश्न जेव्हा आधी कलेक्टरांना, सगळ्या अधिकाऱ्यांना विचारत होतो, त्यांचं असं म्हणणं होतं की एफ I R मध्ये नाव नंतर घातलं जाईल. तर म्हणून आत्ताच्या घटकेला जी चौकशी चालू आहे, चौकशी पूर्ण झालेली नाही. आत्ताच्या घटकेला शीतल तेजवानीला बेल मिळू नये म्हणून एक चार्जशीट फाईल झाली होती आणि त्या चार्जशीट फक्त सीमित शीतल तेजवानी पुरतीच होती, त्याच्यात पार्थचं नाव येण्याचा प्रश्नच उठत नाही. म्हणून मला माध्यमांना विनंती आहे की चुकीच्या बातम्या देऊ नका. पूर्ण महाराष्ट्रात झालंय की पार्थ पवारला Clean Chit, पार्थ पवारचं नाव चार्जशीटमध्ये नाही, असं होऊच शकत नाही. आणि आता म्हणूनच मी ते पूर्ण एक प्रिंटआउट काढलंय, तो प्रिंटआउट द्या. हा पॉवर ऑफ अटॉर्नी आहे शीतल तेजवानी, ज्या महा शीतल तेजवानी आणि पार्थ पवार यांच्यामध्ये झालेलं पॉवर ऑफ अटॉर्नी आहे. याच्यात प्रत्येक पानावर त्यांचं नाव आहे, प्रत्येक पानावर. इतकंच नाही तर याच्यात पार्थ पवारचा फोटो, त्याच्यावर शिक्का, त्याच्यावर त्याची सही. हे बघा, सगळ्यांनी झूम इन करून दाखवा. पार्थ पवारचा फोटो, त्याच्यावर त्याची सही, शिक्का, खाली विटनेसची सही, आणि हा जो विटनेस आहे त्याचा इतर कंपन्यांमध्ये त्याच्याबरोबर डायरेक्टर आहे. इतकंच नाही तर हे नोटराइज्ड आहे. याच जमिनीचा व्यवहार पार्थ पवारनी शीतल बरोबर केलेला. ही पॉवर ऑफ अटॉर्नीची कॉपी सुद्धा मी खारगे समितीला दिली आहे. म्हणून खारगे समिती त्यांना याच्यातनं बाहेर काढूच शकत नाही आणि काढलं तर खारगे समितीला मी धारेवर धरणार आहे. आणि एवढंच नाही तर हायकोर्टापर्यंत याच्या विरुद्ध मी लढा देणार आहे. आताच्या घटकेला या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या महाराष्ट्रासमोर यायला हव्यात, म्हणून मी बोलले की कुठल्याही परिस्थितीत मुंढवा घोटाळ्या प्रकरणात पार्थ पवारला बाहेर येऊ शकणार नाही आणि जरी त्या समितीने अहवाल मॅनिप्युलेट केला तरी हायकोर्टात जाऊन मी लढून ते खरंच खरं जे आहे ते हायकोर्टापुढे मांडणार आहे. माझा लढा मी चालूच ठेवणार आहे.
अशा सुद्धा बातम्या येत होत्या की तुम्ही कुठल्या तरी चौकशीसाठी किंवा कुठल्या तरी तपासासाठी पुण्याला आणि बारामतीला जाणार आहात.
नाही, आता रोज नवीन नवीन बातम्या. आज सकाळी मी उठण्याच्या आधी मला पंचवीस मेसेजेस आले होते, कित्येक पत्रकारांचे फोन आले की मी बारामतीला जाऊन त्या त्या जी लँडिंग स्ट्रीप आहे त्याची तपासणी करणार आहे. मी कुठलीही तपासणी करायला बारामतीत जाणार नव्हते, मी इथेच मुंबईत आहे. पण अशा वाटेल त्या ज्या बातम्या येत आहेत मला खरंच कळत नाही कोण पेरतंय, का पेरतंय. आणि इतकंच नाही तर आज जी काही पत्रकारांनी जी बातमी काही वृत्तपत्रात जी आलेली होती बातमी ती सुद्धा दादांत खोटी होती. आता त्या जे पत्रकार होते त्यांच्याशी सुद्धा काही वेळापूर्वी मी बोलले तर त्यांचं असं म्हणणं आहे की एका उच्च अधिकाऱ्यांनी त्यांना ही माहिती दिली होती, पण ही माहिती खरी नाही असं आता त्या विभागाकडनं स्पष्ट झालेलं आहे. अजून याची शेवटची मीटिंग होणं बाकी आहे, त्यामुळे पार्थ पवारला कुठचीही Clean Chit मिळालेली नाही.
अंजलीताई, झी चोवीस तासने हा घोटाळा संपूर्ण उघड केलेला होता. त्यानंतर बऱ्याचशा घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा घडलेल्या आहेत, सामाजिक पटलावरती घडलेल्या आहेत. अजित पवारांचा मृत्यू होणं आणि त्यानंतर या चौकशीमध्ये पार्थ पवारांना Clean Chit मिळाली अशी बातमी येणं, याचा कुठेतरी संबंध आहे का? पार्थ पवारांना सहानुभूतीचा फायदा दिला जाऊ शकतो का?
नाही, मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींना अतिशय संवेदनशील आहेत आणि ह्याच्यात जो मृत्यू झाला, आता जे अजित पवार गेले त्यांच्या विरुद्ध माझ्या एवढं तर महाराष्ट्रात कोणीच लढलं नसेल. पंधरा वर्ष मी त्यांच्या विरुद्ध लढले, पण ज्यावेळी त्यांचा मृत्यू झाला प्रचंड हळहळ आपल्या सगळ्यांच्या मनात झाली. मला प्रचंड दुःख झालं होतं, दोन दिवस सुचत नव्हतं की हे काय झालं, कसं झालं. पण त्यानंतर अमुक अमुक जी माहिती मिळत गेली, अनेक शंका उपस्थित झाल्या होत्या, त्याच्यातनं सुद्धा मी बरीच माहिती घेण्याचा सध्या प्रयत्न करते. ही माहिती बाहेर आल्यावर मी सांगेनच. पण आत्ताच्या घटकेला दुःख एवढं होतंय की एवढी त्यांची जवळची माणसं, घरातली माणसं आणि त्यांच्याबरोबर पक्षात काम करणारी माणसं ही इतकी जवळची त्यांच्या बरोबर रोज काम करत असताना यांना दुःख का झालं नाही, यांना घाई का झाली, हा जो महाराष्ट्र असंख्य महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला प्रश्न पडलाय की हिंदू धर्मात किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीत असं होत नाही. आणि आज जो या शपथविधीमुळे गेलेला महाराष्ट्रातला सोशल मेसेज आहे की घरातलं व्यक्ती गेलं तरी कामकाज चालू ठेवायचं असतं, हा जो एक सोशल चुकीचा मेसेज गेलाय महाराष्ट्रात, याची खंत वाटते. एवढंच आत्ता मला बोलायचं.
अ, ताई, अ, जाणीवपूर्वक, कारण आता आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. अ, अगदी अ, रोहित पवार यांनी सुद्धा अ, अजित पवारांना अ, जर सद्भावना किंवा श्रद्धांजली द्यायची असेल अ, तर त्यांचे विचार पुढे न्यायचे असेल तर अ, मतदान योग्य पद्धतीनं करा, ही श्रद्धांजली असेल अशा पद्धतीचं ट्विट केलेलं आहे. एकूणच आजच्या अ, पेपरमध्ये आलेल्या या बातम्या अ, आणि निवडणुका याचा काही संबंध आहे का असं तुम्हाला वाटतं का? त्या अनुषंगानं या बातम्या दिल्या गेल्या असतील.
मला एकच फक्त गोष्ट मांडायची आहे <clears throat> की याच्यात भाजपने एका दगडात दोन पक्षी मारले. एक म्हणजे त्यांनी राष्ट्रवादीत परमनंट फूट पाडली आणि दुसरं म्हणजे त्यांनी आत्ताच्या झेडपीच्या निवडणुकीत जो राष्ट्रवादी पक्षाला जो आपलेपणा आपुलकी मिळाली असती किंवा जो सॉफ्ट कॉर्नर लोकांचा मिळाला असता तो आता मिळेल की नाही, कारण महाराष्ट्रात सगळी लोक प्रचंड प्रमाणात चिडलेली आहेत की यांना इतकी काय घाई झाली होती असं असंख्य लोक म्हणताना दिसत आहेत. हा भाजपचा डाव होता की काय असा प्रश्न पडतो. आणि आत्ताच्या घटकेला मला हेही स्पष्ट करायचंय की जितका राग, जितका मला चीड अजित पवारांवर त्यांच्या भ्रष्टाचाराची यायची, तितकीच चीड मला शरद पवारांची आणि त्यांच्या गटाची यायची. त्यामुळे मला कोणाबद्दलही सिंपती नाही, पण राजकारण इतक्या खालच्या दर्जाला जाईल हे मात्र पटत नव्हतं. पण आता भाजपने ते सिद्ध करून दाखवलंय की राजकारण आता कुठच्याही पातळीवर जाऊ शकतं.
सहानुभूतीचं राजकारण केलं जातंय का? इथून पुढे सुद्धा केलं जाईल का? विशेषतः पार्थ पवार यांचं नाव ज्या घोटाळ्यात आहे त्यापासून त्यांना वाचवण्याकरता ही सहानुभूतीचं कार्ड खेळलं जाईल का? आणि सुनेत्रा पवारांकडनं काय अपेक्षा?
कुठल्याही न्यायात कुठलंही सहानुभूतीचं कार्ड चालत नाही. जर जो जी जे जे त्यांनी गुन्हे केलेत, एक आधी एक खोटी कंपनी बनवणं, त्या खोट्या कंपनीचे सगळे व्यवहार बदलणं, त्या व्यवहारातनं एल ओ आय मिळवणं, एल ओ आय मधनं स्टॅम्प ड्युटी वेवर घेणं, स्टॅम्प ड्युटी वेवर नंतर अमुक करणं, हा सगळा प्रकार जो झालाय तो कोणी त्याच्यातनं वाचणं पार्थ पवारांना शक्य नाही. आणि जसं मी सांगितलं, हे जे डॉक्युमेंट आहेत ही सगळी पेपरवर आहेत, त्यामुळे सहानुभूतीने या सगळ्या गोष्टी मिटणार नाहीत.
पण आत्ताच्या घटकेला सहानुभूतीची लाट जी राष्ट्रवादीकडे गेली असती ती झेडपी इलेक्शनमध्ये जाऊ नये म्हणून घाईघाईत हा शपथविधी करून घेतला, हे याच्यातनं स्पष्ट दिसतंय. कारण कुठेतरी ह्या मंडळीने त्याच्यातले जे नावाजलेले आहेत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ हे एका पायावर भाजपमध्ये कधीही जायला तयार आहेत आणि म्हणून त्यांनी राष्ट्रवादी संपवण्याचा हे केलाय का? संपली तर आनंदच आहे, पण त्याच्यात ती आता संपवण्याचा घाट घातलाय का असा प्रश्न प्रत्येकाला पडत असेल आणि तो मलाही पडलाय.
यापूर्वी अजित पवार होते, आता अजित पवारांच्या जागी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आहेत. अजित पवारांकडे तुम्ही स्वतःची मागणी केलेली होती की पार्थ पवारांच्या या घोटाळ्यासंदर्भात त्यांनी ठाम भूमिका घ्यावी, स्पष्टता द्यावी. सुरुवातीला त्यांनी वक्तव्य बदललेली होती. आता सुनेत्रा पवारांकडे देखील तुम्ही जाणार का? त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा व्यक्त कराल, कारण त्यांच्याही मुला संदर्भातच असणारा हा घोटाळा.
नाही, आता मी कोणाकडेही जाणार नाही, कारण आता फक्त मला असं वाटतं जर खारगे समितीचा अहवाल आला, या समित्या बनवणं खरं तर बंद केलं पाहिजे महाराष्ट्रात. ह्या समित्या कुठचाही कोणाच्या धमकच नाहीये खरा अहवाल सादर करायची. आणि जर हा खारगे समितीचा अहवाल पुन्हा असाच थातूर मातूर निघाला तर फक्त न्यायालयात न्याय न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण करू शकतो. म्हणून मी न्यायालयात जाईन आणि लढा जो मला द्यायचा आहे तो देईन. पण आत्ताच्या घटकेला सुनेत्रा पवारांना कुठल्याही प्रकारे भेटायची किंवा कशाचीही माझी इच्छा नाही.
तुम्ही चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील भेट घेतली होती. तुम्ही पुन्हा त्यांची हा अहवाल अहवालाची प्रत तुमच्याकडे आल्यावर त्यांच्याकडे जाणार? तुम्ही म्हणताय की मी ते न्यायालयात जाईल, पण त्यांच्या आधी तुम्ही बावनकुळेकडे जाणार का, त्यांच्याशी चर्चा करणार का?
नाही, आता बावनकुळेंनीच जी जाहीर केलेली होती, मुख्यमंत्री आणि बावनकुळे यांच्याकडनंच खारगे समिती ही जाहीर झाली होती आणि ही चौकशी करणार होती. आता चौकशीचा अहवाल जर पार्थला खरंच Clean Chit मिळाली येत्या मंगळवारी किंवा बुधवारी जेव्हा पण तो अहवाल रिलीज होईल तेव्हा, तर मात्र त्यांच्याकडे जाऊन उपयोग नाही, मग फक्त न्यायालयात मी जाणार.
हा अहवाल सादर व्हायला मुदतवाढ दिली गेली होती, आठ दिवसांची ही मुदतवाढ पुन्हा एकदा मिळते आहे. मुदतवाढीवर मुदतवाढ केली जाईल का? त्या संदर्भात काही तुम्ही भूमिका घेणार?
नाही, आता तीन वेळा तीन महिने त्यांना सतत मुदतवाढ मिळाली, या ना त्या कारणाने दिली गेली. आता पुन्हा आठ दिवस जर त्यांना मुदतवाढ मिळाली असेल असो, आता आत्ताच्या घटकेला बोलून उपयोग नाही, कारण शेवटच्या टप्प्यात आहे असंही मला कळतंय. तर आत्ताच्या घटकेला मी त्याची वाट बघेन, आल्यानंतरच कोर्टात जाण्याचा मार्ग मोकळा होईल. Thank you.
Ma'am Hindi में मैम हिंदी में जानना चाहेंगे, ऐसी जानकारी आ रही है कि पार्थ पवार को Clean Chit दी गई है, कुछ जगह खबरें भी चली।
क्या कहना चाहेंगे?
मुझे तो मीडिया पे अचरज होता है कि मीडिया की रिपोर्टिंग आज क्या लेवल पे चल रही है, क्योंकि पार्थ पवार की जो खारगे समिति जो गठित हुई थी पार्थ पवार के सारे स्कैम को इन्वेस्टिगेट करने के लिए, वो कमेटी का रिपोर्ट अभी तक रिलीज ही नहीं हुआ, उसकी अभी आखिरी मीटिंग बाकी है. ऐसी इंफॉर्मेशन मुझे उस डिपार्टमेंट से, सीनियर सोर्सेज से मिली है और उनका ये कहना है कि कोई Clean Chit नहीं है क्योंकि अभी उनकी लास्ट कमेटी मीटिंग बाकी है और अगर Clean Chit दी भी गई तो भी मैं हाईकोर्ट में उसको चैलेंज करके जस्टिस के लिए लड़ूंगी, क्योंकि कोई भी डेप्यूटी चीफ मिनिस्टर का लड़का अगर अठारह सौ करोड़ की जमीन अगर ले लेना चाहता है तो ये कायदे से गलत है और उसके खिलाफ मैं लड़ूंगी.
मैम
मैं ये भी कहना चाहूंगी कि ये खारगे समिति की रिपोर्ट अभी तक रिलीज नहीं हुई है. दूसरी बात, पुलिस स्टेशन में दो एफ I R registered थे, एक बावधन पुलिस स्टेशन में और एक खड़क पुलिस स्टेशन में. बावधन पुलिस स्टेशन और खड़क पुलिस स्टेशन के रिपोर्ट की चार्जशीट में उनका नाम नहीं, इसलिए उनको Clean Chit दी गई. ये कुछ मीडिया चैनल्स ने रन किया, ये भी गलत है. उनको कोई Clean Chit दी नहीं गई क्योंकि उनका नाम एफ I R में है ही नहीं, एफ I R में नाम नहीं है, इसलिए हम लड़ रहे थे अब तक. और इससे ये साफ जाहिर होता है कि कहीं ना कहीं बी जे पी की तरफ से या इनके लोगों की तरफ से इस प्रकार की न्यूज प्लांट करने की बार बार कोशिश हो रही है.
मैम क्या इसको लेकर आप सरकार में मुख्यमंत्री या जो है नेता वरिष्ठ उनसे मुलाकात करेंगी या उनसे फॉलोअप कुछ करेंगी? इससे पहले भी आपने इसको लेकर फॉलोअप किया था.
फॉलोअप मेरा जारी ही रहेगा. अभी कुछ देर पहले मैंने बावनकुले जी से भी फोन पे बात की, उनका ये कहना था कि कोई रिपोर्ट आया नहीं है, नेक्स्ट हफ्ते तक तो उनकी मीटिंग भी नहीं हुई है, नेक्स्ट हफ्ते में मीटिंग होगी, उसके पास उसके बाद फाइनल डिसीजन होगा. क्योंकि मैंने खुद चार डिपोजिशंस किए हैं खारगे समिति के सामने और उसमें ये पावर ऑफ अटॉर्नी जिसमें हर पेज पे पार्थ पवार की सिग्नेचर है और शीतल तेजवानी की सिग्नेचर है, इतना ही नहीं यहाँ फोटो है, सिग्नेचर है, स्टैंप है, साइन है और ये डॉक्यूमेंट नोटराइज्ड है. ये तक मैंने खारगे समिति को दिया है और ये से साफ जाहिर होता है कि ये लैंड स्कैम में सीधा सीधा पहले पार्थ का ही हाथ था और आज तक पार्थ का ही हाथ है.
मैम, अभी जैसे एक जो इंसिडेंट हुआ है जिसमें अजीत दादा की डिमाइस हुई है, क्या आपको लगता है कि उसकी सहानुभूति या कुछ मिलने की उम्मीद है? कमेटी की रिपोर्ट को आप किस तरीके से देखती हैं, आने की संभावना है?
नहीं, मुझे ऐसा कुछ भी नहीं लगता कि कोई सहानुभूति उनको मिल सकती है, क्योंकि जस्टिस is different and न्याय जो होता है वो अलग होता है और जो इमोशंस होते हैं वो अलग होते हैं. इमोशनल अगर जज बनकर न्याय देने लगे, इन खारगे कमेटी देने लगी, तो इससे ज्यादा दुख की बात और कुछ हो ही नहीं सकती.
मैम, कमेटी ने अब तक जो इन्वेस्टिगेशन की जांच की है, उससे आप सेटिस्फाइड हैं? उसको किस तरीके से देखते हैं?
फिलहाल तो मेरे पास उसकी कोई जानकारी नहीं है, इसलिए उसके खिलाफ मैं कुछ बोल ही नहीं सकती.